हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता मस्त अशी मसूर डाळीची उसळ केलेली आहे. आता पितृपक्ष महिना आता चालू आहे. पंधरवडा म्हटल्यानंतर प्रत्येक भाजी पानावर लावली जाते नैवेद्यासाठी, आपल्या पितरांना शांत करण्यासाठी म्हणून केलं जातं. बघा, अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीपासून 2 ऑक्टोबरपर्यंत हा पंधरवडा असतो. ह्यामध्ये आपल्या पितरांना शांत केलं जातं. बघा, आता कढईमध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये मीठ टाकले आणि आता कांदा टाकून घेतले. छान कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत आपल्याला कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे, म्हणजे कांद्यासोबत पटकन भाजलं जातं आणि त्याची चव छान उतरते त्यामध्ये. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, आता यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचे आहेत. जर टॅमॅटो जास्त आवडत असेल तर एक टॅमॅटो कट करून घातलं तरी चालतं किंवा अर्धं घातलं तरी चालतं. छान चव येते भाजीला टॅमॅटो असल्यामुळं. जितका कांदा ह्या भाजीला तितकं छान लागतं हे भाजी. बघू शकता तुम्ही. आता इथं बेसिक मसाले घालायचे आहेत. आपल्या घरामध्ये ज्या बेसिक आहेत मसाला त्याच घालायचे आहेत, बाहेरून काही आणायची गरज नाही आहे. लाल तिखट, लाल शिमला मिरची पावडर, गरम मसाला, हळद, आपला घरगुती लाल तिखट. आता हे व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला कांद्याला आणि टमॅटोला लागला गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही, इथं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे छान असं. आता ह्यामध्ये आपण भिजवलेली अगदी 10 मिनटं किंवा 5 मिनटंच भिजवायचं आहे, जास्त वेळ भिजवायचं नाही, नाहीतर खूप मऊ पडतं ते डाळ, मसूर डाळ. आणि जास्तही शिजवायचं नाही, जास्त शिजवलं तर ते गरगट्टासारखं सगळं पूर्ण मऊ होऊन जातं. जसं आपण मॅश करताना होतं ना तसं होतं. अगदी 2 ते 3 मिनटंच शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. बघू शकता आता एक 5 मिनटाच्या आतच, म्हणजे 2 ते 3 मिनटंच आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर. जर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपीज पाहायला मिळतील अगदी कमी टाईममध्ये आपल्या चॅनलवर. बघू शकता डाळ किती छान मस्त आपली शिजलेली आहे आणि भाजीसुद्धा छान तयार झालेली आहे, सुकी भाजी. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे. जितका कांदा तितका भाजी छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you. पूर्ण व्हिडिओ.